खुशखबर, खुशखबर, खुशखबर! 50 लाख केंद्रीय कर्मचारी आणि 65 लाख पेन्शनर्स यांच्यासाठी आहे खुशखबर. येतोय आठवा वेतन आयोग. आयोग गठीत करण्यास केंद्रीय मंत्रिमंडळाने दिली मंजुरी. नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. केंद्रीय कर्मचारी व निवृत्तीवेतनधारकांसाठी आठव्या वेतन आयोगाची स्थापना करण्यास गुरुवारी केंद्र सरकारने मंजुरी दिली. संरक्षण क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसह केंद्र सरकारचे कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारक यांना नव्या वेतन आयोगाचा लाभ होऊन त्यांच्या वेतन भत्त्यात घसघशीत वाढ होईल. माहिती व प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या निर्णयाची माहिती दिली. त्यांनी सांगितले की केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेस पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मंजुरी दिली आहे. आयोगाचे अध्यक्ष आणि दोन सदस्यांची नियुक्ती लवकरच केली जाईल. उल्लेखनीय असे की 2014मध्ये सातव्या वेतन आयोगाची स्थापना करण्यात आली होती आणि 1 जानेवारी 2016पासून त्याची अंमलबजावणी सुरू झाली होती. अर्थव्यवस्थेला काय होणार फायदा? नव्या वेतन आयोगामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या जीवनविषयक गुणवत्तेत सुधारणा होईल, तसेच वस्तू उपभोग आणि आर्थिक वृद्धीला गती मिळेल. त्याचा थेट फायदा अर्थव्यवस्थेला होईल.